Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विटा पालिकेच्या निवडणुकीपूर्वी राजकीय पटलावर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि शिवसेनेकडून टाईट फिल्डिंग लावण्यात आली आहे. आमदार सुहास बाबर आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी राजकीय डाव टाकण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे अमोल बाबर आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी एकमेकांविरोधातील राजकीय डाव उधळून लावण्यासाठी यंत्रणा सज्ज केली आहे. भाजपकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून देवता अनिल बाबर यांचे नाव जवळजवळ निश्चित झालंय. तर दुसरीकडे शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी चार महत्त्वपूर्ण नावे समोर आली आहेत. परंतु आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांनी संभाव्य उमेदवारांचा बारकाईने अभ्यास सुरू केलाय. विटा पालिकेच्या निवडणुकीपूर्वी राजकीय पटलावर जोरदार हालचाली सुरू झाल्या असून नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि शिवसेनेकडून टाईट फिल्डिंग लावण्यात आली आहे. विटा नगर परिषदेचे नगराध्यक्षपद ओबीसी महिला म्हणून आरक्षित आहे. त्यानुसार आमदार सुहास बाबर आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी राजकीय डाव टाकण्यास सुरुवात केली असून दोन्ही पक्षाकडून तगडे उमेदवार मैदानात उतरवण्यासाठी टाईट फिल्डिंग लावण्यात आली आहे. तर दुसरीकडे अमोल बाबर आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी एकमेकांविरोधातील राजकीय डाव उधळून लावण्यासाठी पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत.
भाजपकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून माजी नगरसेवक अनिल म बाबर यांच्या पत्नी देवता अनिल बाबर यांचे नाव जवळजवळ निश्चित झाले आहे. तर दुसरीकडे शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी चार महत्त्वपूर्ण नावे समोर आली आहेत. त्यानुसार विट्यातील यशवंतनगर येथील साई कापड दुकानाचे मालक संतोष तारळकर यांच्या पत्नी भाग्यश्री संतोष तारळकर, अनिल यंत्रमाग संघाचे अध्यक्ष आणि अनिल भाऊंचे निष्ठावंत वैभव म्हेत्रे यांच्या पत्नी विद्या वैभव म्हेत्रे, तसेच विटा बँकेचे माजी संचालक, यंत्रमाग उद्योजक आणि गंगासागर किराणा व्यापाराच्या माध्यमातून मोठा जनसंपर्क असणारे संजय म्हेत्रे यांच्या पत्नी काजल संजय म्हेत्रे, तसेच बाबर पार्टीतील धडाकेबाज नेते उत्तम बापू चोथे यांच्या स्नुषा दीपाली अविनाश चोथे अशी चार नावे सध्या शिवसेनेकडून नगराध्यक्षपदाच्या रेसमध्ये चांगलीच चर्चेत आली आहेत. विटा शहरात देवांग समाजाची संख्या निर्णायक असल्यामुळे दोन्ही पक्षाकडून देवांग समाजातील उमेदवारी जाहीर होणार हे निश्चित आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी शिवसेना देखील दिग्गज उमेदवार उतरवण्याच्या तयारीत आहे. आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांनी सर्व उमेदवारांचा बारकाईने अभ्यास सुरू केलाय. त्यानुसार भाग्यश्री संतोष तारळकर, विद्या वैभव म्हेत्रे, काजल संजय म्हेत्रे तसेच दीपाली अविनाश चोथे यापैकी एक उमेदवार शिवसेना रिंगणात उतरवण्याच्या तयारीत असल्याचे देखील बोलले जात आहे. चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.